How lucky they are. Welcome to another vlog of Shruti आणि बरंच काही. आजचा व्लॉग स्पेशल काय आहे म्हणजे थोडं इन शॉर्ट सांगून देतो. काल फ्रायडे होता, तर काल आम्ही मूवी बघायला गेलो, तर येता येता खूप लेट झालं, लेट मॉर्निंग झाली आणि त्याच्यानंतर माझी मेड आज सुट्टीवर होती. तिला आज सुट्टी घ्यायची होती कारण आज सगळ्यांना सुट्टी असते म्हणून तिनेही सुट्टी घेतली. म्हणून आजचे माझे जे सगळे काम आहे ते सगळे खूप वाढून गेले. तुम्ही बघूच शकता समोर की आज माझ्या मागे किती सगळे कामं होते, भांडे घासण्यापासून तर झाडू पोछापर्यंत. बट एक गोष्ट खूप चांगली होती, आज यांच्या फ्रेंडनी आमच्यासाठी इंदोरी पोहे पाठवले होते, तर माझा नाश्ता बनवायची जी त्रास आहे तो वाचला. मी तुम्हाला दाखवते इंदोरी पोहे. आणि आणि त्यांनी जगन्नाथपुरीचा प्रसाद पण पाठवला आमच्यासाठी. से तुम्ही बघू शकता, त्यांनी माझ्यासाठी इंदोरी पोहे पाठवले होते, तर मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मॉर्निंगला आता हा एका हाताने उघडणार नाही तर मी उघडते. So this is the Indori pohe जे त्यांनी मॉर्निंगला पाठवले, बट काय म्हणते आम्ही खाल्ले होते तर ते अर्धे आता उरलेले आहे. आणि जगन्नाथपुरीचा प्रसादही त्यांनी पाठवलेला आहे. आता जगन्नाथपुरीला यात्रा होती ना, म्हणून तो आमच्यासाठी प्रसाद आलेला आहे. आणि मी आता तो म्हणजे मला लहानपणापासून प्रसाद अँड ऑल या गोष्टी तर खूप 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 जास्ती आवडतात, तर म्हणून मग आज तो प्रसाद वगैरे आणलेला आहे. तर म्हणजे बघा नशीब लागते प्रसाद पण यायला, जगन्नाथपुरीवरून आमच्यासाठी प्रसाद आलेला आहे.
ज्या वेळेस आपल्यासमोर कोणते कामं असतात ना, तर ते एकदम टेन एक्स स्पीड होऊन जाते आपल्या हाऊसवाईफची कोणतं काम करण्यात. आणि माझी टेन एक्स स्पीड तुम्ही बघू शकता, ही माझ्यासाठी खूप जास्ती स्पीड आहे. आणि सॅटर्डेला माझ्याकडे जनरली जास्ती भांडे असतात, कारण माझं फ्रायडेचं व्रत असते, तर खूप सगळ्या गोष्टी बनतात, म्हणजे सगळं जेवण प्लस गोड सगळं, म्हणजे पूर्ण थाली बनते, म्हणून जास्ती भांडे असतात.
स्वयंपाक जेवण सगळं आटपून, कारण मला माहिती होतं मी आज दोन वाजेपर्यंत वगैरे फ्री होईल, म्हणून मी आजचा जो सेशन आहे त्याचा टायमिंग दोन वाजताचा ठेवला. ओरिजिनल त्याचा जो टायमिंग होता तो संडेचा होता, बट उद्या आहे आषाढी एकादशी, तर उद्या वेळ नाही मिळणार, कारण मॉर्निंगला मला देवळात पण जायचं आहे आणि मोठी एकादशी आहे, तर उद्या उपवास वगैरे आणि खूप सगळे म्हणजे उपवास म्हटलं तरी बनवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप सगळ्या असतात, म्हणून तो जो सेशन आहे तो मी प्रिपोन केला on huge number of queries request असे म्हणू शकता तुम्ही. सो त्यांची रिक्वेस्ट होती की तुम्ही उद्या नका घेऊ सेशन, म्हणून मग मी तो आज केला. आणि आज म्हणजे लिटरली खूप हेक्टिक डे होता, म्हणजे सुरुवात तर अशी झाली, माहीत नाही दिवसाचा एंड कसा होते, कारण माझे सॅटर्डेलाही अजून खूप सगळे कामं असतात, म्हणजे देवळात जायचं असते मला, त्याच्यानंतर तिचे स्कूलचे कपडे पण धुवायचे असते आणि आज मेड नाही आली तर घरातले सगळे कामही होते. तर खूप सगळ्या गोष्टींमध्ये आज माझं लाँग टू our session पण राहणार आहे. सो I don't know माझी एनर्जी लास्टपर्यंत किती उरते. सो आज मी किती इन्कम जनरेट केली हे तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये माहिती पडेल. आणि प्लस जे फीडबॅक्स आहे ते तुम्ही बघितलेच असेल की माझ्या सेशन्सचे फीडबॅक कसे आहे. जर सपोज तुम्हालाही या या अपॉर्च्युनिटीबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे, तुम्हालाही एनरोल करायचं आहे, तर पूर्ण जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळून जाईल. सो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हे तर झाले माझे शेड्यूल काय आहे, कसं आहे. आणि याच्या आधी म्हणजे स्वयंपाक पण बाकी होता, स्वयंपाक पण झाला माझा, त्याच्यानंतर पूजा वगैरे. आणि विकेंडला म्हणजे सॅटर्डेला बेसिकली खूप जास्त कामं असतात, कारण वॉशरूम्स क्लीन करायची असते, विंडोज क्लीन करायचे असतात. आणि त्याच्यातही जर माझी सपोज आज मेड नाही आली तर तुम्ही इमॅजिन करू शकता मला किती सगळे कामं होते. ह्या सगळ्या गोष्टी आटपून आज दोन वाजता माझा एक मेंटॉरशिप सेशन आहे, त्याचे फीडबॅक्स मी तुम्हाला दाखवील की माझ्या अंडरशिप अंडर मेंटॉरशिपमध्ये एनरोल करणारे स्टुडंट्स म्हणजे how lucky they are. म्हणजे त्यांचे ज्यावेळेस मी फीडबॅक्स ऐकते ना, मला खूप मला खूप प्राऊड फील होते की मी मी त्यांना एकदम प्रॉपर अँड खूप जेन्युअन आणि खूप चांगल्या प्रकारे गाईड करत आहे. तर हे एक माझ्यासाठी एक हॅपीनेस असते. So they always wait for my mentorship sessions. तर म्हणून आज दोन वाजता माझा सेशन आहे, म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टी पटापट आठवायच्या होत्या. तर ते सगळं आटपून आता मी सेशनसाठी बसणार आहे. आणि त्याच्या आधी आज मी तुम्हाला ना तुमचा मोस्ट आस्क क्वेश्चन असतो हा की आम्ही एवढा म्हणजे आम्ही नऊ ते पाच जॉब करतो, आम्ही इतका वेळ जॉब करतो, बट तुम्ही कंपनीवाले, तुम्ही बिजगुरुकुलवाले असं काय करता जे तुम्ही एका दिवशी इतकी अर्निंग जनरेट करता? म्हणजे लिटरली यार, म्हणजे माझी जी सिंगल डेची जी अर्निंग आहे ना, मी sixty thousand rupees, fifty thousand, म्हणजे माझी highest earning sixty thousand rupees आहे Single Day. ठीक आहे. सिक्स्टी थाउजंड रुपीज झालं, फिफ्टी थाउजंड रुपीज झालं, forty two thousand rupees, twenty four thousand rupees आणि फोर्टीन थाउजंड तर माझ्यासाठी रेग्युलर झाला आहे. म्हणजे अशा this kinds of results I have generated. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे एक normal Housewife, म्हणजे आजचे रुटीन्स दाखवायचं रिझनच हे होतं की माझी लाईफ अशी कोणती फॅन्सी नाही आहे की मी काही असं वेगळं करत नाही, मी जस्ट माझे जस्ट नॉर्मल रेग्युलर रुटीन्स असतात. तर म्हणून काय म्हणते, म्हणून आजचा जो व्लॉग आहे तो तसा राहणार आहे. So stay tuned up to the end, कारण तुमच्या या मोस्ट आस्क क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला शेवटी मिळणार आहे.
आजच्या सेशनचा जो टॉपिक होता ना, how to set your automation on Instagram, Facebook and WhatsAppवर ते सगळं शिकवलं. प्लस अँड्रॉइड फोनवर पण ऑटोमेशन कसं सेट करते तो आजचा टॉपिक होता.
लॉगिन करतो. हे आपलं जे पूर्ण फेसबुक आहे हे फेसबुक ओपन होतं. ठीक आहे. सो आता माझं फेसबुक ओपन झालं. ठीक आहे. हे माझं फेसबुक आहे. आपल्याला ऑटोमेशन सेट करायला आपल्याला पेज क्रिएट करावं लागतं. ठीक आहे. सो इथे एक राईट हँड साईडला असे सगळे ऑप्शन्स येतात. याच्या खाली इथे बघा, इथे एक पेजेस म्हणून ऑप्शन येतो खाली.
हे इथे पेजेसमध्ये पेजेसवर क्लिक केलं. पेजेसवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही क्रिएट क्रिएट न्यू पेजवर क्लिक करू शकता. क्रिएट न्यू पेजवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पेज क्रिएट करू शकता, म्हणजे personal profile or or public page असं काही घेऊ शकता. मी पर्सनल मी पर्सनल घेते. पर्सनल घेतल्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट केल्यानंतर मी आता नवीन याच्यासाठी नाही बनवते, कारण माझे ऑलरेडी ऑटोमेशन्स सेट आहे. ठीक आहे. सो ते हलले नाही पाहिजे, कारण माझं एक पेजवर ॲड रन सुरू आहे, दोन पेज त्याला ऑलरेडी कनेक्टेड आहेत, माझे चार पेज ऑलरेडी एक्झिस्टेड आहे. सो मी कोणता डमीवाला पेज बनवलेला नाही आहे, म्हणून मी
So I am done with my mentorship session and mentorship सेशन्सची feedback तुम्ही बघू शकता. प्लस आता ऑलमोस्ट साडेतीन वाजलेले आहे आणि मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे. सत्यनारायणाची पूजा, तिच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती, तिकडे जायचं होतं. म्हणून आजचा जो मी सेशनचा टायमिंग आहे तो दोन वाजताचा ठेवला होता. सो माझा दोन ते साडेतीन सेशन चाललं ऑलमोस्ट आणि खूप सगळ्या गोष्टी मी त्यांना गाईड केल्या, म्हणजे जे हाय इन्कम Digital Skills म्हणतात, ज्याच्या थ्रू आम्ही इतकी अर्निंग जनरेट करतो. सो हे तेच स्किल्स आहे जे तुम्ही माझ्या मेंटॉरशिपमध्ये एनरोल करता तर तुम्हालाही त्याचा ॲक्सेस मिळतो.
आणि माझं सॅटर्डे रुटीन, एव्हरी सॅटर्डेला आम्ही मंदिरमध्ये जातो. म्हणजे हजबंड घरी असतात म्हणूनच मला मंदिरमध्ये जायला मिळते, नाही तर इथनं सगळे मंदिर दूर आहेत म्हणून मला पॉसिबल नाही होत मंदिरमध्ये जायला. बट आम्ही बिफोर टाईम पोहोचलो आरतीच्या, म्हणून आम्हाला आरामात आरती वगैरे करायला मिळाली, पूजा वगैरे करायला मिळाली. कारण मग नंतर खूप जास्ती गर्दी होते आणि कधी आम्ही जर लेट झालो तर म्हणजे लिटरली आम्ही गेटच्या बाहेर उभं राहतो आरतीसाठी. म्हणून आज आम्ही ऑन टाईम पोहोचलो. And meanwhile you can able to see my dashboard. This is my today's income. सगळं झाल्यानंतर, आरती वगैरे झाल्यानंतर माझी बहीण आली होती, तर तिला आम्ही आज चौपाटीवर घेऊन गेलो होतो. तिला मुंबईच्या चौपाटीवरचं खायचं होतं.
आणि मी काय ऑर्डर करणार आहे? ॲज युजल डोसा. डोसाच खाईल यार, मला वाटतंय.
यम्मी डेलिशियस माझ्या हजबंडची फेवरेट पावभाजी ती येणारच आणि माझा मैसूर मसाला डोसा, बस याच्यात मी खुश आहे. जेव्हाही मी बाहेरून येते त्याच्यानंतर मला सोसायटीमध्ये आल्यावर थोडा वेळ वॉक करायचा असतो, म्हणजे शतपावली. त्याच्यानंतर
So it's almost ten P M आणि मी तुम्हाला दाखवलं मंदिरमध्ये की माझी जी आजची अर्निंग होती ती टेन फोर्टीन थाउजंड रुपीज होती, जी म्हणजे सिंगल डे. म्हणजे तुम्ही बघू शकता फक्त दुपारचा जो वेळ होता जो माझा प्रोडक्टिव्ह वेळ आहे, ठीक आहे. आणि तो एव्हरी हाऊसवाईफचा जो वेळ आहे ना तो फ्री वेळ आहे. आपण त्याच्यात नॅप टाईम किंवा स्क्रॉलिंग करतो, ठीक आहे.
बट तोच जर वेळ आहे ना, तुम्ही हाय इन्कम डिजिटल स्किल्स शिकून कशी अर्निंग जनरेट करू शकता याचं लाईव्ह एक्झाम्पल मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. So high income digital skills म्हणजे कोणते आहे हे बघ.
एक वेळा बिझनेस मास्टरी बंडलमध्ये एनरोल केलं होतं. बिझनेस मास्टरी बंडलमध्ये तुम्हाला एकदम सगळेचे सगळे जे पॅकेजेस आहे ना, ते एकदम फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. म्हणजे ज्याच्या थ्रू तुम्ही एक गुड अमाऊंट ऑफ इन्कम तुमच्या कम्फर्ट झोनमधून अर्न करता. ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे मला या प्लॅटफॉर्मवर ना मोर दॅन वन इयर झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे माझी एव्हरी मंथची इन्कम, म्हणजे डिसेंबरमध्ये मी दो almost two lakh plus earn केले आहे. त्याच्यानंतर जनवरीमध्ये एटी सिक्स थाउजंड, फेब्रुवारीमध्ये सेवन्टी सेवन्टी टू थाउजंड आणि एप्रिलमध्ये वन लॅक प्लस. प्लस त्याच्या आधी तुम्ही इथे बघू शकता, नोव्हेंबरमध्ये नाईंटी एट थाउजंड, सप्टेंबरमध्ये ऑलमोस्ट टू लॅक. म्हणजे ही जी अर्निंग आहे ना, मी फक्त ट्रेंडिंग डिजिटल स्किल्स शिकून अर्न केलेली आहे. सो हे ज्यावेळेस तुम्ही एक वेळा एनरोल करता, तर तुम्हाला हायली पेईंग स्किल्सचे ॲक्सेस इथे मिळतात, ज्याच्या थ्रू तुम्ही एक good amount of good source of income इथनं जनरेट जनरेट करतात. आता याच्या इन डेप्थ, इन डिटेलसाठी तुम्हाला मला WhatsApp वर कनेक्ट करावं लागेल. WhatsApp नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथनं मला कनेक्ट करू शकता.
मी तुम्हाला एक ओव्हरऑल थोडासा ओव्हरव्ह्यू दिलेला आहे की हाय इन्कम डिजिटल स्किल्स कोणते आहे. त्याची जी पूर्ण लिस्ट आहे तुम्हाला माझ्या WhatsApp वर मिळून जाईल. डिटेलसाठी तुम्ही मला WhatsApp वर कनेक्ट करू शकता. अँड असा होता माझा एकदम productive day. And really really म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वेळेचा सदुपयोग करताना ती वेळ पण तुम्हाला एकदम good amount of income generate करून देते. आणि असा होता माझा दिवस. उद्याची आहे एकादशी, तर मला आज साबुदाणा वगैरे भिजत लावायचा आहे. आणि see you in next vlog. माझा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर सपोज काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल किंवा माझं तुम्हाला गायडन्स पाहिजे असेल, high income digital skills through freelancing or affiliate झालं, जॉब झालं, खूप सगळ्या मल्टिपल अर्निंग ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला इथे मिळतात. तर गायडन्स पाहिजे असेल तर जस्ट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये गाईड म्हणून टाईप करा, मी स्वतः तुम्हाला वन ऑन वन गाईड करेल. Bye bye.